मित्रांनो, माणसाला कोणतंच दुखणं सहन होत नाही. मग ते डोकं दुखत असेल तर म्हणतो सर्दी झाली असती तर चाललं असतं, सर्दी झाली तर ताप आला असता तर चाललं असतं, असं खूप जणांचं म्हणणं असतं. परंतु सगळ्यात जास्त त्रासदायक दुखणं म्हणजे दातासंबंधित दुखणं आहे. मित्रांनो, यामध्ये दात हलणे, हिरड्या सुजणे, हिरड्या दुखणे, घास न चावता येणे अशा बऱ्याच समस्या ह्या दातांशी निगडीत असतात. म्हणून मित्रांनो, दातांच्या सर्व प्रकारच्या त्रासातून मुक्त व्हायचं असेल तर स्वागत तोडकर यांनी एक जबरदस्त, तो पण आयुर्वेदिक घरगुती उपाय सांगितलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दातांवरच्या सर्व प्रकारच्या दुखण्याच्या समस्या ह्या दहा ते पंधरा मिनिटात बऱ्या होणार आहेत. मित्रांनो, दात हिरड्या दुखण्याचे बरेच कारण आहेत. बरेच वेळा दात किडल्यामुळे दुखत असतात, हिरड्या सुजतात, काही खाता येत नाही, यामध्ये खूप त्रास होतो. तेव्हा आपण काय करतो तर तेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, खूप सारे पैसे खर्च करतो आणि भरपूर गोळ्या औषध घेऊन येतो. मग त्यानंतर दोन ते तीन दिवस गोळ्या औषधे घेत असतो, तेव्हा कुठं आपल्याला थोडंफार बरं वाटायला लागतं. परंतु मित्रांनो, आयुर्वेदिक उपाय जर घरगुती पद्धतीने केलात तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दाताचे कोणत्याही प्रकारचे दुखणे असतील ते गायब होऊन जातं. म्हणून मित्रांनो, दातांच्या सर्व प्रकारच्या दुखण्यावर स्वागत तोडकर यांनी एक जबरदस्त उपाय सांगितलेला आहे, तो एक वेळ नक्की करा. त्यामध्ये करायचं काय आहे तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आपल्याला चार ते पाच पानं पेरूची घ्यायची आहेत. ते पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. ते पाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये चार ते पाच पानं पेरूचे टाकून द्यायचे आहेत. ते पाणी खळखळ आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन वेळा तुरटी फिरवून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आहे व त्या पाण्याने आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. मित्रांनो, हा उपाय इतका जबरदस्त आहे. तुम्ही हा उपाय केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात तुमच्या कोणत्याही प्रकारच्या दाताच्या दुखण्याला लगेच आराम मिळून जातो. हा उपाय मित्रांनो दिवसातून दोन वेळा सकाळ संध्याकाळ असे सात दिवस तुम्ही केलात तर दात हलत असतील, दात दुखत असतील, हिरड्या सुजल्या असतील किंवा दाताचे कोणत्याही प्रकारचे दुखणे असेल हे कमी होऊन जाते. मित्रांनो, हा उपाय घरगुती पद्धतीचा आहे, आयुर्वेदिक आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. त्यामुळे हा उपाय एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.